ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता प्रतिमाने मनाशी पक्का निर्धार केलेला असतो की काही झालं तरी आता या सगळ्यामध्ये तन्वीला मी इकडे मानाचं स्थान मिळवून देईन किंवा तन्वीला या घरामध्ये येण्या जाण्याचा मार्ग मोकळा करेन, जेणेकरून रविराजांना बरं वाटेल. परंतु प्रतिमाला माहीत नसतं की प्रियाने आतापर्यंत केलेल्या पापांचा घडा पूर्णाई भरणार असते. त्यामुळे प्रतिमाला खूप गिल्टी वाटत असतं. तर इकडे आता सकाळ सकाळ प्रतिमा बाहेर पडलेली असते आणि घरातील कुणालाच काहीही माहीत नसतं की प्रतिमा कुठे गेली आहे. त्याचवेळी रविराज म्हणायला लागतात की काय गं सुमन, सकाळपासून प्रतिमा मला कुठेच दिसली नाहीये. यावरती सुमन म्हणते, भाऊजी मी तेच सांगण्यासाठी इकडे आली आहे. खरं सांगायचं झालं तर प्रतिमा वहिनी आज सकाळपासून नाहीयेत आणि त्या कुठे गेल्या आहेत हे मला खरंच माहीत नाहीये. मग आता रविराज तिथे थोडेसे घाबरतात आणि आता या सगळ्यामध्ये प्रतिमाला कुठे शोधायचं त्यांच्या काही लक्षातच येत नाही. तोपर्यंत प्रतिमाला पाहून प्रताप म्हणतो, प्रतिमा अगं तू आलीस, तू बस ना. इकडे पूर्णाई येते, प्रतिमाची भेट घेते आणि तिथे कुसुमसुद्धा येते आणि ती प्रतिमाच्या समोर बसते. कुसुम आणि प्रतिमा यांची ओळख खूप आधीपासूनची असते. तिथे प्रतिमा सांगायला लागते, पूर्णाई मला माहीत नाहीये की मी इथे करते ते चूक अचूक, योग्य अयोग्य, मी एका कामासाठी इथे आली आहे. तन्वीने जे काही केलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. अर्जुन आणि सायली यांचा जो संसार मोडण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे, मी कुणालाही पाठिंबा देत नाहीये. मी तुला फक्त इतकंच सांगायला आले पूर्णाई की या सगळ्यामध्ये तू कोणत्याही प्रकारचा मनामध्ये आकस न ठेवता तन्वीला माफ करून टाक, कारण रविराज अस्वस्थ आहेत. मी यासाठी बोलणं चुकीचं असलं तरी तू मला एका मुलीच्या नात्याने जो अधिकार दिलेला आहेस, मी हात जोडून विनंती करते की या सगळ्यामध्ये एकदा एकदा तरी तू ना तन्वीच्या बाजूने विचार कर आणि आणि तन्वीला माफ कर. यावरती आता पूर्णाई चिडते आणि ती म्हणते, प्रतिमा तू माझ्यासमोर हात जोडायची काही गरज नाहीये. मुलीने मागावं आणि आईने ते क्षणात देऊन मोकळं व्हावं असं आपल्या आई मुलीचं नातं आहे आणि या नात्यामध्ये आणि तू आता किंतु परंतु आणि असं हात जोडून रिक्वेस्ट करशील ना तर ती गोष्ट मला अजिबात आवडणार नाहीये आणि त्यासाठी प्रतिमा मी तुला रागवेन हा. आणि प्रतिमा तू इथे बस, मी तुला सांगते की या सगळ्यामध्ये आम्ही प्रियावरती का चिडलो आहोत. मग तिथे पूर्णाई आता सगळी माहिती सांगायला लागते. पूर्णाई सांगायला लागते, तुला माहीत नसेल परंतु मी तुला वचन दिलं होतं की या सगळ्यामध्ये मी तुझ्या मुलीला या घरची सून बनवेन, अर्जुनसोबत तिचं लग्न लावून देईन. तुला माहिती आहे माझ्या मनात किती दिवस ही अशी गिल्ट होती. माझ्या मनात खूप दिवस गिल्ट वाटत होती की मी हिला माझी नातसून बनवू शकली नाही. म्हणजे सायली या घरात आली. सायली आणि अर्जुन यांचं अफेअर होतं आणि अर्जुनने तन्वीसोबतचं लग्न डावलून सायलीला या घरामध्ये आणलं. तुला माहिती आहे मी सायलीचा किती राग करायचे आणि तन्वी, हीच तन्वी आपल्या इकडे यायची आणि सायलीला माझ्या नजरेमध्ये कसा कमीपणा येईल किंवा सायली या सगळ्यामध्ये माझ्या नजरेतून कशी उतरेल या सगळ्यासाठी ती प्रयत्न करायची. आता ही गोष्ट फक्त मला माहिती आहे की सायलीला किती त्रास झाला आहे आणि सायलीने या सगळ्यामध्ये कधीही तक्रार नाही केली की पूर्णाई तुम्ही असं वागताय आणि मी तिला खूप त्रास देखील दिला. यावरती प्रतिमा सांगते, मला ना ही गोष्ट खटकते की या सगळ्यामध्ये ही अशी कशी काय झाली. म्हणजे हे सगळं घडत असताना मला बोलायची सुद्धा लाज लाज वाटते की ती माझी मुलगी आहे, पण काय करू पूर पूर्णाई, मी हे सगळं पाहिलं आहे. रविराज सरांचं होणारा त्रास तो देखील मी पाहिला आहे. असं म्हटल्यावरती कुसुम सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे खरं सांगू का प्रतिमाताई, या सगळ्यामध्ये मी बोलावं किंवा मी काही टिप्पणी करावी असं नाही आहे, परंतु तरीसुद्धा या सगळ्यामध्ये प्रिया जेव्हा इकडे होती आमच्या इकडे तेव्हा पण ती अशीच वागायची. ती सायलीला खूप त्रास द्यायची आणि त्यानंतरसुद्धा तिने हे सगळं करण्याचा खूप वेळा प्रयत्न केला आणि त्याचमुळे आम्हाला प्रियाबद्दल जो राग आहे ना तो याच कारणासाठी आहे. असं म्हटल्यावरती प्रतिमा आता विचार करायला लागते आणि तोपर्यंत प्रिया आता तिकडे आलेली असते. आई, आई तू इकडे आलीस, मला माहीत होतं तू नक्कीच पूर्णाईला माझ्यासाठी गळ घालायला आली असशील, पण पूर्णाई मी तुला सांगू का, या सगळ्यामध्ये मला दोष देण्यासारखं काहीच नाही आहे. मी तुला जे सांगत आहे ना ते तू ऐक. या सगळ्यामध्ये यांनी मुद्दामून अर्जुन आणि सायली यांनी मला अडकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आणि त्यानंतर या सायलीने आणि अर्जुनने मला फसवण्याचा प्लॅन केला. तर तिथे प्रतिमा सांगायला लागते, तन्वी तू गप्प बस, मी बोलत आहे ना, मी पूर्णाईसोबत बोलत आहे आणि तुझा हा जो ॲटिट्यूड आहे ना त्याच ॲटिट्यूडमुळे तुला कोणीही माफ करेल असं मला वाटत नाही. असं म्हणत आता तिकडे प्रतिमाही प्रियाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिथे आता प्रिया स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घ्यायला खूपच उत्सुक असते. प्रिया तिथे सांगते की नाही, मला आता बोलू दे. प्रियाला वाटतं की प्रतिमाने पूर्णाईला मनवलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये तिला माहीत नसतं की आपलेच दात आपल्याच घशात घालायला आता इकडे पूर्णाई आलेली असते. तोपर्यंत रविराज तिकडे पोहोचतात आणि म्हणतात, प्रतिमा अगं तू का आलीस इकडे? प्रतिमा म्हणते, तुमच्या मनात जी काही खंत आहे ना ती खंत मी या सगळ्यामध्ये काढायला आली होते, म्हणजे पूर्णाईला समजवायला मी आली होते. यावरती रविराज म्हणतात, नको, तू खरंच या सगळ्यामध्ये पडू नकोस. मी आतापर्यंत आपल्या तन्वीचं वागणं बोलणं ऐकलेलं आहे आणि ती या सगळ्यामध्ये जे काही करते ना त्यामध्ये ती चुकीची आहे हे मला दिसतंय.
तेव्हा तिथे प्रिया म्हणायला लागते, माझी चुकी आहे, दरवेळेस तुम्ही मलाच बोलायला लागता आणि माझ्यावरतीच आरोप करता, पण आता बास झालं, मी कुणाचंही काही वागणं सहन करणार नाहीये आणि काही बोलणं ऐकून घेणार नाहीये, आता बस झालं. यावरती प्रतिमा म्हणते, तन्वी शांत हो. मग तिथे प्रतिमा म्हणते, बघितलंस प्रतिमा, तू तिच्यासाठी तरफदारी करायला आली होतीस, तू यावेळेस तिला माफ कर असं सांगायला आली होतीस, तूच सांग मला ही मुलगी माफ करण्यायोग्य आहे का? यावेळेस तिथे आता मधुभाऊ येतात आणि ते म्हणतात, खरं सांगू का रविराज, मी तुम्हाला चांगलं ओळखायला लागलेलो आहे. तुम्ही प्रतिमाची बाजू घेता, पण कशामुळे मला कळतच नाहीये की तुमच्या मुलीमध्ये तुमचे कोणतेही गुण आलेले नाहीयेत. मला हे बोलण्याचा अधिकार नाहीये, परंतु आमच्या इथे आश्रमात असल्यापासून ती आमच्यासोबत ज्या पद्धतीने वागते, बोलते आणि खोटेपणा करते, त्या पद्धतीने ती सगळ्यांना ट्रीट करायची ना, त्या सगळ्यामध्ये आता कधीही तुमच्यातील एकही गुण आम्हाला तिच्यामध्ये दिसला नाही. यावरती पूर्णाई म्हणते, आणि मी सुद्धा तिच्या सांगण्यावरून कित्येक वेळा सायलीला ओरडले आणि तिने माझे कान भरल्यामुळे खूप चुकीचं वागले. तूच मला सांग प्रतिमा, मी का तिला माफ करू? यावरती प्रतिमा म्हणते, खरं सांगू का पूर्णाई, मला यातील काहीच माहीत नव्हतं, नाहीतर मी खरंच तुझ्याकडे आले नसते. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाई बोलायला लागते, प्रतिमा मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे, अगं तुझी मुलगी ना तुझ्या नकाचीही सर नसलेली आहे. यावरती प्रतिमा म्हणते, पूर्णाई ठीक आहे, तुला जे वाटतंय ते तू कर, तू तिला माफ करण्यासाठी नकार दिला आहेस आणि या सगळ्यामध्ये मी तुला कोणत्याही प्रकारे फोर्स करणार नाही, मी तुला कोणत्याही प्रकारचा फोर्स करणार नाही की या सगळ्यामध्ये तू तिला माफ कर. मी आता तुला या सगळ्यामध्ये एकच गोष्ट सांगते की तुझ तुझ्या मनामध्ये जो निर्णय आहे तो तू घे आणि त्या निर्णयावरती तू ठाम राहा पूर्णाई. असं म्हटल्यावरती तिथे रविराज म्हणतात, पूर्णाई मी तुमच्याकडे माफी मागतो, या सगळ्यामध्ये जे काही घडलं आहे ना त्यामध्ये खरंच खरंच तुम्ही माफ करू नका. असं म्हणत रविराज आता स्वतःहून माफ करू नका असं सांगत या सगळ्यामध्ये आता मात्र सगळ्यांनाच धक्का देतात. त्यावरती हे चालू असताना तिथे पूर्णाई म्हणते, बघितलं तन्वी, इतकी सारी कारस्थानं करत होतीस तू, तरीसुद्धा तुझे आईवडील तुझ्यासाठी आईवडील आले, परंतु आज तुझं खरं कळाल्यावरती कोणीही तुला मदत करायला तयार नाही. तितक्यात आता वेड्यासारखी सायली येते. सायली सांगते, प्रतिमात्या आणि रविराज सर तुम्ही आलात. यावरती पूर्णाई सांगते, हो आपल्या मुलीची माफी मागायला आले होते, ते आपल्या मुलीसाठी या घरामध्ये एंट्री मागत होते, पण या सगळ्यामध्ये मी यासाठी नकार दिलाय. सायली म्हणते, जर या सगळ्यामध्ये प्रतिमात्या आणि रविराज सर माफी मागायला आलेले आहेत तर आपण त्यांना ही गोष्ट देऊन टाकली पाहिजे होती. मला नाही वाटत की जर का तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना नकार देऊन परत पाठवलं तर ती दिवाळी आपल्यासाठी चांगली जाईल. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, बघितलंस अगं प्रतिमा, ही तुझी खरी कृती आहे, म्हणजे तुझ्यात जे काही गुण आहेत ना ते सर्व गुण सायलीमध्ये आहेत. सायली खरंच तुझं जितकं कौतुक करावं ना तितकं कमीच आहे. असं म्हणत प्रतिमाला आता प्रश्न पडत असतो की हीच आपली खरी मुलगी आहे का? कारण जे काही आपण करू सगळं आता सायलीच करत आहे. नक्की काय खरं काय खोटं हे सर्व तिला कळायला मार्गच नसतो आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा आता पूर्णपणे हादरते. तिच्या मनामध्ये विचार येत असतो की प्रिया माझी मुलगी आहे की सायली, हे प्रश्न तिच्या डोक्यामध्ये येत असतात. प्रतिमा आता शेवटपर्यंत कशी पोहोचणार हे पाहणं खूप मनोरंजक ठरणार.